1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने SC STच्या आरक्षणासंदर्भात संविधान विरोधी आणि अन्यायकारक निकाल दिलेला आहे, ज्यामुळे या देशातील SC STचं अतोनात नुकसान होणार आहे. आणि ह्या घटनेच्या निषेधार्थ आणि SC STचं कलम 341, 42 हे भारतीय संविधानाच्या घटनेत दुरुस्ती करून घटनेच्या नव्या सूचीमध्ये घेण्यासाठी व हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये SC STला आरक्षण लागू करण्यासाठी संपूर्ण भारत देशातील SC ST समाजाने भारत बंदचं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनात बारामती ही सहभागी आहे. आणि त्याच्या संदर्भात बारामती व्यापारी महासंघाला आमची विनंती आहे, मार्केट कमिटी यांना सर्वांनाच विनंती आहे की 21 तारखेच्या बंदमध्ये आपण बारामतीकर म्हणून या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे.
त्याला बोलू
नोटीस द्या.
तुम्ही बोला आता. तुम्ही बोला की.
नोटीस द्या.
तिकडे बघा. हां, ओके, चालेल.
बोलू का?
थोडं तिकडे फिरा थोडं.
जे
इकडे या ना तुम्ही. हां, तो समोर या. हां, असं.
सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिलेला आहे आणि तो जो काही ST आणि जो
SC प्रवर्ग.
ST प्रवर्ग आहे त्यामध्ये ह्या निर्णयामुळे निश्चितच अन्याय होणार आहे. त्यांना ज्या सुविधा मिळणार आहेत त्या सुविधा बऱ्याच लोकांना त्यातनं कमी होतील आणि ह्यांच्या आता जे आम्हाला विनंती केली त्याच्या भावना अतिशय तीव्र आहेत. त्या तीव्र भावनेचा आम्ही बारामतीतले सर्व व्यापारी मंडळी एकत्र येऊन त्यांना आम्ही त्यांचा भावनेचा आम्ही कदर करतो आणि त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. त्या विनंतीनुसार आम्ही बारामतीतले सगळे व्यापारी महासंघ, बारामती मर्चंट असोसिएशन या दोन्ही असोसिएशनच्या वतीने 2 वाजेपर्यंत आम्ही बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांनीसुद्धा 2 वाजेपर्यंत आम्हाला साथ सांगितलं की 2 वाजेपर्यंत बंद ठेवा, अडचण नाही. त्यांनीही विनंती केली की कारण का आपल्या बारामतीची प्रथा आहे 12 वाजेपर्यंत ते 2 वाजेपर्यंत, पण आता जरा थोडंसं तीव्र असल्याकारणाने 2 वाजेपर्यंत बंद ठेवायचा आमचा निर्णय सर्वांच्या मतेने हा झालेला आहे. याची नोंद सर्वांनी घ्यावी.
हात करायचं बरोबर.
SC ST समाजाच्या बंदला व्यापारी महासंघाने, मर्चंट असोसिएशनने जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल तुमचा आभार. आणि सर्व व्यापाऱ्यांची आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये 2 वाजेपर्यंत दुकानं संपूर्णपणे बंद राहतील असा या ठिकाणी निर्णय घेतला. आणि या निर्णयाबद्दल बारामतीच्या व्यापारी मर्चंट असोसिएशन आणि सगळेच हातगाडेवालेपासून पतारी, रिक्षावाले, टेम्पोवाले या सर्वांनी या बंदमध्ये सहभाग घ्यायचा आहे.